नमस्कार ड्रायव्हर बंधूंनो, खेळ लावलाय सरकारने या ड्रायव्हरच्या भावनांचा. कधी म्हणतात कायदा लागू झाला, कधी म्हणतात रद्द झाला. संप मागं घेण्यासाठी त्यांनी फेक न्यूज चालवली. पण मित्रांनो, आपली बी ताकद त्यांना दाखवून दिली पाहिजे. आता एका युनियनचं लेटर रात्रीपासून ग्रुपवर फिरत आहे की 8 तारखेला रात्रीच्या 12च्या नंतर पूर्ण बंद. तर मित्रांनो, 8 तारखेला 12च्या नंतर पूर्ण बंद झालं पाहिजे, म्हणजे झालंच पाहिजे. एकही गाडी रोडवर दिसली नाही पाहिजे. सगळे उपाशी मेले तरी चालेल, त्याशिवाय या सरकारला जाग येणार नाही. मित्रांनो, अगोदरच गाडी धंदा संपलेला आहे आणि त्यातून यांनी कुठे 7 लाख आणि कुठे 10 लाख, इथं 7,000 खिशात नाही ड्रायव्हरांच्या आजकाल. तर मित्रांनो, ही जर एकदा वेळ गेली निघून तर परत कोण सुद्धा विचारणार. हा कायदा लागू झाला, लागू झाला की झालाच परत. आता जर आपण असं झोपी गेलो, गप राहिलो तर मग विषय संपलेला आहे गाडी धंद्यातला. त्यामुळे मित्रांनो, 8 तारखेला रात्रीच्या 12च्या नंतर एकही गाडी रोडवर दिसता कामा नये. मित्रांनो, आज जर आपण गप बसलो ना, मग संपला विषय. तर 8 तारखेला रात्री 12च्या नंतर पूर्ण बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद, एकही गाडी रोडवर दिसता कामा नये. जय महाराष्ट्र.